लता कदम. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वनबर्गे. आज शनिवार दिनांक वीस आठ दोन हजार सोळा. आमच्या शाळेत पवळे सरने आज उपक्रम नववा घेतला. माती मातीच्या वस्तू, विविध वस्तू बनवणे. त्यामुळे सर्व मुलं इथं वस्तू बनवत आहेत. काल चिखला नाही सांगितला होता. आमच्या शाळेत पवळे सर खूप छान उपक्रम घेतात व <clears throat> परिपाठ खूप छान होतो. त्यामुळं आज खूप छान मजा येत आहे आम्हाला शाळेत मातीच्या वस्तू बनव बनव बनवायला.
भैया इकडे बघा, रेकॉर्डिंग चालू बरं का हे? हं. कासव केला का ती? कासव आहे का? मानमुठी कर तिची, मानमुठी कर. शेगडी केली नीट का ती? चुकले ती. शेण घातलंस नाही मध्ये? शेण घातलं होतंस का? हे शेण घातलं का नाही मध्ये? शेण चिखलामध्ये शेण घातलं होतं का? खूप छान. काय नाव आहे तुमचं?
सोनाली.
सोना. कोणत्या वर्गात होता तुम्ही?
चौथी.
चौथी. काय केलं तुम्ही हे? पोळपाट बेललं. छान छान. तुमचं नाव? चिखल तुमचा घट झाला का पातळ झाला जास्त? पातळ झालं ना? घट करा थोडासा, घट करून कर, पुन्हा करते. काय नाव आहे तुमचं? गायत्री. काय केलं तुम्ही हे?
डोंगर.
डोंगर. कोणत्या वर्गात शिकता तुम्ही?
पाचवी.
बर. उपक्रम किती आहे हा?
नववा.
नववा उपक्रम. छान. काय नाव आहे तुमचं?
कोमल.
कोमल. तुमचं नाव काय? काय केलं हे तुम्ही?
मातीपासून विविध आकारात.
मातीपासून विविध आकाराच्या वस्तू. बरं. काय काय वस्तू केल्या तुम्ही तयार आता?
बेलणं, फूल, चार भोगणे, उकळ, दुरडी, अजून विविध हे केले.
बर, छान. तुम्हारा नाम बोलो, क्या बनाए तुम?
सलोनी शेख. चूल, चूल, तवा, भगोना भगोना, खलबा खलबत्ता.
छान. हमारे.